आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
शालेय विविध गुणदर्शन कार्यक्रमात उदघाट्नसाठी पालकांना फीत व नारळ फोडण्यासाठी सक्तीने वर्गणी व उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा आवळा देऊन कोहळा उचलल्याची ग्रामस्थांमधून चर्चा व नाराजी. जत तालुका गटशिक्षण अधिकारी यांच्याकडून तालुक्यातील पूर्व भागातील संबंधित शाळेची चौकशी करून कारवाईची मागणी. शैक्षणिक वर्ष अखेरीस जत तालुक्यातील बऱ्याच शाळांमध्ये वार्षिक परीक्षेच्या तोंडावर विविध गुणदर्शन कार्यक्रमाचे शाळांमधून कार्यक्रम पार पडत आहेत. या कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे हा हेतू असताना सध्या जत तालुक्यातील पूर्व भागामध्ये विविध गुणदर्शन कार्यक्रमाच्या नावावर पालक व राजकीय पदाधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात शालेय कार्यक्रमाच्या उदघाट्नास बोलावून प्रमुख पाहुणे व अध्यक्ष यांच्या हस्ते नारळ व फीत कापण्याच्या नावावर मोठ्या प्रमाणात देणगी देण्याची शक्ती संयोजकांकडून झाली आहे. तर कार्यक्रमाचे आयोजक यांनी मोठ्या प्रमाणात पालकांकडून वर्गणी शक्तीने वसूल केली आहे. नाईलाजास्तव पालकांनी आपल्या प्रतिष्ठेसाठी कार्यक्रमात वर्गणी दिल्या, पण या वर्गणी पालकांवर आयोजकांनी सक्ती केली होती. या कार्यक्रमात एकूण निधी किती मिळाला व खर्च किती झाला याबद्दल संयोजक यांच्याकडून अव्वाच्या सव्वा खर्च दाखवण्यात आले आहेत. प्रत्यक्ष झालेला खर्च व जमा झालेली बक्षिसाची रक्कम यात मोठा घोळ झाल्याची खमंग चर्चा होत आहे. संबंधित विविध गुणदर्शन कार्यक्रमात आवळा देऊन जबरदस्तीने कोहळा उचलल्याचे बोलले जात आहे. यासंबंधी जत पंचायत शिक्षण विभाग अधिकाऱ्यांकडून लवकरच त्या शाळेची चौकशी केली जाईल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.